नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मुगाची डाळ बनवणार आहे. तर त्यासाठी साहित्य: चिरलेला लसूण, 2-3 मिरच्या, एक कांदा चिरलेला, अर्ध टोमॅटो. तर चला मग आपण कढई तापवायला ठेवूया. या ठिकाणी मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर आता आपलं तेल तापलेलं आहे. सर्वात प्रथम आपण मोहरी घालू, जिरं, चिरलेला लसूण, लसूण थोडा गुलबट होऊ देऊ. आता आपण यात मिरची घालू. यात थोडासा हिंग घालायचा आहे. आता यात आपण कांदा घालूया. कांदाही आपण छान परतून घेऊ. मुगाच्या डाळच्या भाजीसोबत छान ज्वारीची भाकरी तुम्ही खाऊ शकता, पचायलाही हलकी असते. तर चला मग आपण कांदा परतून घेऊया. तुम्ही पाहू शकतात आपला कांदा छान परतला आहे. आता यात आपण मसाले घालूया. हळद घालायची, धने पावडर, घरी बनवलेला मसाला. आता हे छान आपण हलवून घेऊ. 1 मिनिट परतून घेऊ मसाले. आपले मसाले छान परतून झाले. आता यात मी टोमॅटो घालते. टोमॅटोही आपण 1 मिनिट परतून घेऊ. साईडला मी भाजीसाठी पाणी गरम करायला ठेवलंय. भाजीमध्ये आपण गरम पाणी घालूया, याने भाजी लवकर शिजते. तर चला मग टोमॅटो परतून घेऊया. यात आता आपण चवीनुसार मीठ घालूया. छान मिक्स करून घेऊ. आता मी 10-15 मिनिट आधी डाळ छान धुवून भिजत घातली होती. आता ते डाळ घालूया आपण. डाळ भिजत घातली ना की लवकर शिजते, वेळ लागत नाही. छान हलवून घेऊ. आता यात मी गरम पाणी घालते. गरम पाण्याने डाळ छान लवकर शिजते.
जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे, जेवढं लागेल तेवढं, आणि झाकण ठेवून छान शिजू द्यायचं. जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं डाळ शिजेपर्यंत थोडं थोडं पाणी घालत जायचं. तर चला मग आपण झाकण ठेवूया, छान शिजू देऊ. या ठिकाणी पाहूया आपण भाजी हलवून देऊ एकदा. अजून शिजली नाहीये. पाणी लागलं तर तुम्ही घालू शकता, पण काही पाणी घालायची गरज नाही अजून. परत एक वेळा 10 मिनटं होऊ देऊ. आपली भाजी छान शिजली आहे, पाहू शकता तुम्ही. यावर आपण आता थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरने चव अजून छान लागते. हे बघा छान शिजली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊ. एकदा करून पहा टोमॅटो घालून छान मुगाची डाळ, पचायलाही हलकी. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.